मी मुलगा मस्त कोकणातला ग, तू होतात भास तुझे तू नसल्यावर. मी मुलगा मस्त कोकणातला ग, होतात भास तुझे तू नसल्यावर. हृदयाचे ठोके चुकलेत माझे, जेव्हा काजळ ओढलेस पापण्यांवर. तुझे पैंजण छमछम वाजे कधी, त्या ताली थिरके मन माझे. देखणे रूप होते लोभस जेव्हा, केशबटा उचवेला सजे. क्षणात लाजे तू हळुवार हसे, ओठांतुनी जणू मोतीच दिसे. बोलू लागतेस जेव्हा तू, तुझे बोलणे कोकिळ गान असे. हसणे तुझे किती गोड ग राणी, मी पाहत आलो ते चोरून. अलगद उमलून फुलते कळी अन, ती गाली बहरते अतिशोभून. सावरू ओंजळ आपल्या आवडींची, त्या सजवू त्या रुजवू एकांत फुलण्यासाठी. फवारू मंजूळ क्षण सर्वत्र इथे, दुःखात वसंत पाहण्यासाठी. जाऊ भेटत दोघे सावळ्याला, तुझे चित्र रेखले काळजावर. प्रेमात दंगू इतके आपण, देहभान हरपू दे त्या वेणूवर. आता होकार आहे जो मुलीने दिलेला आहे फायनली. सजवू गुलदस्ता अनुभवांचा येथे, एक हिरा तू मी पैलू त्यावर. सजवू गुलदस्ता अनुभवांचा येथे, एक हिरा तू मी पैलू त्यावर. तेथे नेऊ ही गोष्ट आपुली, जेथे जीर्णावतील वली देहावर. Thank you.